दुष्प्रभाव न पड़े, इसलिए मेघालय का एरी सिल्क ग्लोबल मार्केट।
आज रोजी अर्धापूर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख यांच्या माध्यमातून व सर्व टीम यांच्या माध्यमातून या ठिकाणी मन की बात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी अर्धापूर शहरातील नगरसेवक, कार्यकर्ते किशोरजी स्वामी सर, पत्रकार आमचे बंधू भालेराव सर, आजी माजी नगरसेवक, नगरसेवक प्रतिनिधी सर्व या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपण पाहू शकता, अर्धापूर शहर व तालुक्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते जमलेले आहेत.
अभियान शुरू किया है। लक्ष्य है लाखों पेड़ लगाना। इस अभियान की एक खास बात है सिंदूर वन। यह वन ऑपरेशन में लगाए जा रहे हैं, जिन्होंने देश के लिए सब कुछ समर्पित कर दिया। यहाँ एक और अभियान।
आज रोजी मन की बात हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये आपण जिल्हाध्यक्ष म्हणून काय प्रतिक्रिया देणार?
जगात हेवा वाटेल असं नेतृत्व भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सबंध जगाला आणि देशाला मन की बातद्वारे महिन्याच्या शेवटच्या रविवारी बोलत असतात आणि त्यांचा हा कार्यक्रम कोट्यवधी भारतीय, देशाच्या बाहेरचेही भारतीय बघत असतात. आज 123वा एपिसोड होता. आज भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तरच्या वतीने आमच्या जिल्ह्याचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, आमच्या भागाचे दोन्ही आमदार श्रीजयाताई चव्हाण, भीमरावजी केराम साहेब आणि राज्याचं आमचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबाच्या सूचनेनुसार आज हा जिल्हास्तरीय मन की बातचा कार्यक्रम आज पक्ष कार्यालयात घेण्यात आला. प्रत्येक बूथवर हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात करण्याचा भारतीय जनता पार्टीचे सबंध सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रयत्न करत आहेत. आज कुठे काय काय बदल होत आहेत, सामान्य माणूस, निसर्गप्रेम, छोट्या छोट्या महिलांनी सुरू केलेले अनेक उपक्रम आणि आणीबाणी या विषयावर अतिशय मार्मिक प्रबोधन करणारं मार्गदर्शन आज आदरणीय नरेंद्र मोदींनी केलं. प्रत्येकाने ज्यांनी मार्गदर्शन ऐकलं त्यांनी कुठला ना कुठला विचार, कुठला ना कुठला अभ्यास इथून घेऊन गेलेला आहे.